वादळे येतील काळोख घेऊन, वादळे येतील काळोख घेऊन, स्वप्नांच्या वाटा रोखायला, सकारात्मकतेच्या ऊर्जेने पंख आकाशात निभवायला. आयुष्यात काहीतरी करावं म्हटलं तर मांजरांपेक्षा माणसंच जास्त आडवी येतात आणि कर्तृत्वाच्या जोरावरती आयुष्यामध्ये खूप काही करावं असं वाटतं. महाराष्ट्राचे नव्हे तर उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा करून तुमच्या समोर तुमचा मित्र छोटे खानिचित विचार मांडण्यासाठी उभा राहिलाय, तो म्हणजे निखिल प्रदीप पडते. विषय आहे सकारात्मकतेच्या बदलाची सुरुवात व्यक्तीच्या प्रयत्नांतून समाजापर्यंत. सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी शब्द पुढे आला, पहिला शब्द येतो तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पुण्याचं ठिकाण होतं, लाल किल्ल्याचं ते ठिकाण होतं. शाहिस्ते खानाच्या मणभर सैन्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांची कणभर सैन्य रात्रीच्या त्या रात्रीमध्ये शाहिस्ते खानाची बोटं कापण्यासाठी गेलं होतं. बोटं छाटली गेली, छत्रपती शिवाजी महाराज परतले. गडबड गोंधळ शांत झाला. शाहिस्ते खानाची पत्नी शाहिस्ते खानाला येऊन म्हणाली, हुजूर हुजूर बेटी लापता हुई है. शाहिस्ते खान म्हणाला स्वतःच्या पत्नीला, छत्रपती शिवाजी महाराजांनी तुझी मुलगी नेली असेल, स्वतःच्या मुलीसारखा सांभाळ करेल. आणि एवढाच विश्वास शत्रूला देखील छत्रपती शिवाजी महाराजांवरती होता. यावरून काय समजतं की शत्रू देखील छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त आणि फक्त सकारात्मकतेच्या दृष्टीने पाहत होता. याच्या पुढे वळालो तर नक्की सांगावंसं वाटतं की एक आठवण करून देतो. 90 वर्ष ज्या कार्यशाळेमध्ये, 90 वर्ष ज्या कार्यशाळेमध्ये एडिसनने अफाट असे प्रयत्न केले, 90व्या वर्षी ती कार्यशाळा जळून खाक झाली, जळून खाक झाली. पत्रकार आले, प्रश्न विचारले गेले की आता जळून सर्व खाक झालं. एडिसन हसले आणि म्हणाले की जळून सर्व खाक झाले ती माझी सर्व 90 वर्षातील चुका, त्या सर्व 90 वर्षातील चुका मला आयुष्याने पुनश्च एकदा संधी दिली आहे, पुनश्च मी उभा राहीन आणि प्रयत्न करीन. म्हणजेच काय, तर एडिसनने जे झालं गेलं ते सकारात्मकतेच्या दृष्टीने घेतलं आणि पुनश्च एकदा समाजाला एक नवीन प्रेरणा देण्याचा संदेश ठेवला. जर पाहायला गेलात ना मित्रांनो, तर असं म्हटलं जातं की पुस्तक मस्तक घडवतं आणि पुस्तक मस्तक घडवतं आणि घडवलेलं मस्तक कोणापुढेही नतमस्तक होत नाही. आज समाजामध्ये मोठमोठ्या झालेल्या समाजकारणी असो नाहीतर मोठमोठे राजकारणी असो, ते यशाचं रहस्य काय सांगतात? यशाचं रहस्य हेच सांगतात की वाचलेली पुस्तक आणि अफाट पसरलेलं ज्ञान. जर पाहायला गेलात ना तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघा, दहावीच्या परीक्षेत पहिले येऊन परळच्या चाळीमध्ये त्यांचा सत्कार ठेवण्यात आला. कृष्णाजींच्या हातून दिलेलं पहिलं गौतम बुद्ध नावाचं पुस्तक, कृष्णाजींच्या हातून दिलं गेलेलं पहिलं गौतम बुद्ध नावाचं पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की जर हे पुस्तक माझ्या हातात पडलं नसतं तर आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून मला ओळखलं गेलं नसतं.
एक पुस्तक हातात काय पडतं आणि मोहनदास करमचंद गांधी महात्मतेच्या रस्त्याला वाटचाल काय सुरू करतात. सांगावंच हे सुद्धा वाटतं की शेवटी येऊन एवढंच म्हणावं असं वाटतं की संघर्षाच्या प्रयत्नांतून समाजापर्यंत नेण्याचा हा मोठा संदेश आहे. आणि नक्कीच म्हणावं असं हे देखील वाटेल की परिस्थिती बेताची होती, परिस्थिती बेताची होती. वडील बूट शिवायचे काम करायचे, बूट शिवायचे काम करत असताना स्वप्न मोठी पाहिलेली, परंतु हातामध्ये पैसा नव्हता, शांत बसला नाही. हातामध्ये पैसा नव्हता, शांत बसला नाही. पायातले मोजे काढले, त्याच्यामध्ये कापडाची चिंध्या टाकल्या आणि त्याचा चेंडू करून खेळायला सुरुवात केली. आज तोच खेळाडू जगभरामध्ये पेले नावाने एक जगविख्यात खेळाडू म्हणून ओळखला जातो. ही देखील गोष्ट तितकीच महत्वाची आहे. जर पाहायला गेलात ना तर असं म्हटलं जातं की आधी लगीन कोंढाण्याचं मग मजा रायबाचं. कोंढाणा किल्ला, तानाजी आणि त्याच्यानंतर सूर्याजी ही तीन नावं समोर येतात. जर पाहायला गेला तर मुलाचं लग्न ठेवलं, तानाजी पुढे निघाला, गेला गेला तो काही परत आलाच नाही. गेला गेला तो काही परत आलाच नाही. मावळे परत फिरत होते, किल्ला सोडला होता, परंतु सूर्याजी आला, म्हणाला थांबा कुठे चाललेत. सूर्याजी आला, म्हणाला थांबा कुठे चाललेत. परत गडावरून खाली सोडलेले दोरखंड सगळे कापून टाकले आणि म्हणाला आता लढा नाहीतर गडावरून उड्या टाकून मरा. मावळ्यांनी मरणं नाही तर लढणं स्वीकारलं आणि किल्ला जिंकला. आणि याच्यावरून काय आपल्याला समजतं की आयुष्यात असलेल्या नकारात्मकतेच्या दोऱ्या जर तुम्ही सर्व कापून टाकल्या तर सकारात्मकतेच्या जन्माचा तिथे उदय होतो आणि समाजापर्यंत एक वेगळी भावना पोचते. शेवटी जर पाहायला गेलं तर शेवटची कथा जर सांगतो तुम्हाला, सिंधुताई सकपाळ, अनाथांची नात आपण त्यांना म्हणतो. 9व्या वर्षी लग्न झालं होतं, 45 वर्षाचे पती होते. 20व्या वर्षी पतीनं सोडलं, एका गाईच्या गोठ्यामध्ये एका नवजात बालकाला जन्म दिला. एका नवजात बालकाला जन्म दिला. सिनेमामध्ये फक्त 4 घाव दाखवलेत. 16व्या घावाला बाळाची नाळ तोडली, 16व्या घावाला बाळाची नाळ तोडली आणि एका नवजात बालकाला कुरवाळलं आणि कुशीमध्ये घेतलं. मराठवाड्यामध्ये पूर्वा स्टेशनवरती 22 दिवस भीक मागितली. संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे, परंतु संघर्षामध्ये जर पाहायला गेलं ना, संघर्षाच्या जोरावरती जर प्रत्येक संघर्षाला पॉझिटिव्हली म्हणजे जर पाहायला गेलं तर पॉझिटिव्हली घेतलं तर कोणताही संघर्ष मोठा नसतो, प्रत्येक संघर्ष हा छोटा असतो. जाता जाता जास्त काही म्हणणार नाही, एवढंच म्हणेन की बस कर्म तुम्हारा कल होगा और हम कर्म के सच्चे हैं तो कर्म किधर निष्फल होगा.
हर एक संकट का हल होगा, बस वो आज नहीं तो कल होगा. लोहा जितना तपता है उतनी ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे वो उतना प्रखर निखरता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. हम सच्चे बाप के बेटे हैं, हम सच्चे आदम के बेटे हैं, क्यों सोचे राह सरल होगा, हर एक संकट का हल होगा, बस वो आज नहीं तो कल होगा. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. मी PNP junior कॉलेजचे.